नमस्कार, मी रुपाली, रूपम रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत स्पेशल असा काळ्या वाटणातला mushroom masala. अगदी घरचा मसाला वापरून हा आपण mushroom masala बनवणार आहोत. त्यासाठी कुठले कुठले मसाले लागणार आहेत सर्व माहिती आपल्या व्हिडिओमध्ये आहे. चला मग बनवूया स्पेशल असा काळ्या मसाल्यातील mushroom masala. आपण काळ्या मसाल्यातला mushroom masala बनवतोय, त्यासाठी आपल्याला एक तीन मीडियम आकाराचे कांदे, दोन लसणाच्या कांड्या, थोडंसं खोबरं, एक दीड इंच आलं छान कोळशावर आपण भाजून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपण हे सर्व भाजून घेतलेलं आहे. mushroom masala बनवण्यासाठी इथे आपण चारशे ग्रॅम मशरूम घेतलेला आहे. मशरूम स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. मशरूममध्ये थोडासा कचरा वगैरे असतो, त्याच्यामुळे स्वच्छ धुवायचा आहे आणि अशा प्रकारे त्याला छान आपण साफ करून घ्यायचं आहे. त्याचं वरचं जे कवर असतं थोडंसं ते मी काढलेलं आहे. अशा प्रकारे छान मशरूम आपण कट करून घ्यायचा आहे. पाच लोकांसाठी आपली आजची डिश आहे. अगदी सिंपल पद्धतीने हा mushroom masala मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी काही खडे मसाले घेतलेले आहेत. एक चक्री फूल, दोन हिरवी वेलची, एक मसाला वेलची, थोडासा दालचिनीचा तुकडा, तीन ते चार लवंग, तीन ते चार मिरी, थोडंसं तमालपत्र आणि एक चमचा धने. हे सर्व मसाले छान आपण फ्राय पॅनवर गरम करून घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये एक चमचा आपण जिरे घातलेला आहे. आता हे मसाले छान गरम झालेले आहेत. आता आपण जे कांदे, खोबरं, लसूण, आलं छान ह्याच्यावर कोळशावर भाजून घेतलेलं होतं ते घेतलेलं आहे. आता इथे आपण दहा पंधरा काजू, एक चमचाभर काळे तीळ आणि एक चमचाभर खसखस हे छान भिजत ठेवलेलं होतं ते पण घेतलेलं आहे. आता हे सर्व साहित्य आहे ते मिक्सरमधून आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. काळे तीळ जे आपले पांढरे तीळ असतात ना, ते काळे कलरचे असतात ते घेतलेले आहेत. तुमच्याकडे नसतील तर तुम्ही पांढरे तीळ घातले तरी चालतील. मसाल्याला थोडासा काळा कलर यावा म्हणून आपण ते वापरलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे वाटण्यासाठी. आता एका पॅनमध्ये आपण तेल घातलेलं आहे. आपल्या आवडीनुसार आपण तेल टाकायचं आहे. एक चमचाभर तेल आणि एक चमचा बटर घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर लसूण असा बारीक चिरून टाकलेला आहे. एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकलेला आहे. आता हे सर्व छान तेलावर आपण परतून घ्यायचे.
दोन हिरव्या मिरच्या आपण बारीक चिरून टाकलेल्या आहेत. मशरूम आपण अशा प्रकारे स्वच्छ धुवून घेतलेला आहे, छान चिरून घेतलेला आहे. ते मशरूम आपण आता या पॅनमध्ये टाकायचं आहे आणि छान फ्राय करून घ्यायचं आहे. अगदी त्याच्यातलं सर्व पाणी आटेपर्यंत आपल्याला हे मशरूम फ्राय करून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे. आता मशरूम आपलं छान फ्राय झालेलं आहे. तुम्हाला दिसत असेल मशरूमला छान तेल सुटलेलं आहे. आता काढून घेऊयात. आता त्याच पॅनमध्ये आपण दोन पळ्या तेल टाकलेलं आहे, एक चमचाभर बटर टाकलेलं आहे, दोन मीडियम आकाराचे टोमॅटो आपण बारीक चिरून घेतलेले आहेत ते टाकलेले आहेत. तुम्ही प्युरी पण टाकू शकता. आता टोमॅटो छान परतून घ्यायचे, पूर्ण तेल सुटेपर्यंत आपण टोमॅटो परतून घ्यायचे आहेत. आता आपण mushroom masala बनवण्यासाठी स्पेशल जो मसाला आहे तो वापरतोय. ते इथे आपला घरगुती जो नॉनव्हेजचा काळा मसाला आहे तो मी वापरलेला आहे. त्या मसाल्यामुळे आपल्या भाज्यांना कलर थोडा काळा येतो पूर्णपणे. ह्याच मसाला वापरल्यामुळे आपल्या मशरूमला खूप भारी टेस्ट येणार आहे. हा घरगुती आपला नॉनव्हेजचा काळा मसाला आहे तो ऑर्डर करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही मसाला ऑर्डर करू शकता. आता मसाला तेलामध्ये छान परतल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि आपण जे वाटण वाटून घेतलेलं आहे ते टाकलेलं आहे आणि अगदी व्यवस्थित छान आपण परतून घेतलेलं आहे. आता हे वाटण आहे ते तेल सुटेपर्यंत छान परतायचं आहे. मसाला आपला थोडा करपू नये म्हणून थोडंसं पाणी टाकायचं आहे. अगदी कलर थोडासा चेंज होईपर्यंत आपण हे वाटण छान परतायचं आहे. वाटण छान परतून झालं की त्याच्यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. एक ग्लासभर मी पाणी टाकलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि ग्रेव्हीला छान उकळी आणून द्यायची आहे. उकळी आल्यानंतर आपण जे मशरूम फ्राय करून घेतलेलं आहे ते टाकायचं आहे. कुठलेही जास्त प्रकारचे मसाले मी ह्याच्यामध्ये वापरलेले नाही आहेत, थोडेसे खडे मसाले मी टाकलेले आहेत. ते खडे मसाले पण तुम्ही स्किप करू शकता. फक्त आपला जो घरगुती नॉनव्हेजचा काळा मसाला आहे तो मी वापरलेला आहे. त्या मसाल्यामुळे सुद्धा आपली भाजी खूप टेस्टी होते. तुम्हाला मसाला ऑर्डर करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, तुम्ही तिथे मसाले ऑर्डर करू शकता. तर ह्या ग्रेव्हीला छान तेल सुटेपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत तेल सुटत नाही आहे तोपर्यंत आपण परतत राहायचं आहे, तरच ह्या भाजीला छान टेस्ट येते. तर आपला mushroom masala तयार झालेला आहे. कसुरी मेथी घालूया थोडी आणि थोडीशी फ्रेश क्रीम, तुम्ही घरची मलाई असते किंवा साई असते ती टाकली तरी चालेल.